त्या साईडला बघताय ना, आज कोंबडी वडेचं बेत आहे, तर वडे बनतायत. सगळेजण लागलेत कामाला. पीठ एवढं आहे.
नाही तो बघून अजून कड नाही आलाय. आता येईल कड बघा.
एवढे वडे तळलेस तू? तळलेले मस्त रश्याला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आमच्या वलीची म्हणजे आमच्या वरची जी घरं आहेत ना काही फणसवाडी आणि इकडे सावरेवाडी बोलतात, तिथली काही घरांची एकत्र मिळून स्नेहभोजन अशी पार्टी आहे. त्याला आमच्याकडे टिफिन बोलतात. तर ते टिफिन आहे आगोटा, आणि आगोटा पण काही जण बोलतात. सो ते आगोटा आहे कारण पाऊस पडायच्या अगोदर सगळेजण मुंबईला जायच्या अगोदर सगळे चाकरमानी गावची सगळी माणसं एकत्र येऊन असे जेवण करतात. तर तो दरवर्षी जास्त प्रोग्राम गेल्या वर्षी पण झाला, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये आपल्या. तर तो आज आगोटा आणि टिपणीचा पार्टीचा प्रोग्राम आज आहे. खाली वर्षा ऑलरेडी गेलेली आहे, आता मी पण जातोय. सो तिकडे तयारी सुरू झालेली आहे. चिकन व्हेज जेवण असं सगळं असतं. प्रांजू प्रज्ञू सगळे पाठीमागे इकडे खेळत आहेत आणि दुपारची वेळ आहे, तयारी करायला चाललंय पुढे. नंतर मग संध्याकाळी जेवण असणार रात्रीचं. चला जा तिकडे आणि बघून घ्या कशा प्रकारची पार्टी असणार आहे. मजा येणार आहे खूप आणि तयारी वगैरे सगळं असणार आहे. सो चला तिकडे जाऊ आपण. हे असा रस्ता, चाकरमाने आता हळूहळू मुंबईला जायला निघालेत. उद्या सगळे बहुतेक जण जातील, राहिले गेले नंतर पुढच्या संडेला. सो आम्ही पण लगेच निघू थोड्या दिवसात. तर पहिला तिकडे पोचून बघूया कशा प्रकारे काय तयारी चालली ती. दुपारची वेळ आणि शांत वातावरण, थंडगार हवा सुटल्या मध्ये मध्ये आणि गावाकडचं फिलिंग, कोकणातल्या गावाकडचं फिलिंग. खाकटा खाकट सुरू आहे इकडे.
आम्ही खोबरा किसला आता, थोडा थंडा दिला नाही, थोडा थंडा पितोय आता.
इकडे काकी पण आहेत.
हो.
आणि काय चाललंय काम जरा बघूया. इकडे नंदाई, नंदाई काय करतोस, तुला काय काम भेटलंय?
बिझी झाला, दिसत नाही जास्त.
नंदाई आज बरेच दिवस दिसत नाही व्हिडिओ मध्ये. लसणी निसतात. कांदा पण सोलतात.
आता जेवणाला पाणी मग काय करायचा?
व्हेज का बनवायचं काय आपल्याला?
व्हेज आहे पण कमी आहे. व्हेजची आज फक्त
व्हेज 4-5 माणसं आहेत.
4-5 माणसं आहेत.
चिकन 10 किलो आणलं ना आपण चिकन?
कधी कधी गेल्या वेळेला व्हेज
नाही, 12 किलो आहे.
12 किलो चिकन आणलंय.
गेल्या वर्षी व्हेज खायला मजा आली, मी घेतलं एक दोन डबे.
मस्त
व्हेज खायला मजा आली.
कटिंग करतात, बारीक करतात. आणि या साईडला असे चुले बघा पेटतात. इकडे चुले मांडलेलेच आहेत ऑलरेडी. जेवण वगैरे ते बनलेलं आहे कुठल्या तरी कार्यक्रमाचं. तर चुले पेटलेत बघा इकडे, इकडेच बनणार आहे जेवण.
चुले लावलं ते
आणि इकडे चिकन बारीक करायला बसतो मी पण जरा आता.
प्लॅनिंग होत होतं आपल्या लोकांची.
हा मेन काम असतं बापांचा. हा हा किती 60-70 जणांसाठी पोल्या म्हणजे वडे बनवायला पीठ ठेवलंय.
दरवर्षी भाकरी असतात.
यावर्षी भाकऱ्या यावर्षी वडे आहेत, मजा येणार आहे.
हा, ह्या वर्षी वडे ठेवले नाहीत, मजा येणार आहे.
हा हे लांब लांब चिकन
पुढे पुढे बांगडा कसे गेले
काय आता कांदा टाकलाय भाजायला, चांगलं भाजून घेते कांदा. कांदा खोबऱ्याचं वाटण असणार आहे, त्याच्यामुळे कांदा भाजून घेतो चांगला.
आणि मम्मीला फोन लावून विचार आणली एवढी पार्ट्या टाकून बघ आणली.
खोबरा भाजलाय बघा मस्त, जास्त पण करपवलं नाही, एकदम मीडियम भाजलं तेवढं चांगला लागतं नाही,
नाही कसं ना असाच बरा आहे.
जास्त नाही भाजायचा एवढाच ना.
इथं बाबू असंच पाहिजे.
इकडे हा कांदा भाजून घेतलाय तेलामध्ये थोडासा. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण असणार आहे, त्याच्यामध्ये चिकन लय भारी बनतात.
कांदा भाजताय, कांदा भाजताय. बाय बाबा बोलवताय.
आपला भीम आला भीम, झोपेत न उठलेला म्हणून वर्षा गेलेली घरी. हा बघा गोली गोली, अरे बघा गोली, चॉकलेटची गोली.
झाली तयारी बाकीची? तो पण आलाय बघायला, झोपून उठलाय तो आला बघा.
झोपेत न उठलेला, आता एनर्जी चार्जिंग होते.
हा, चार्जिंग करून नाही अजून आलाय, चार्जिंग व्हायची बाकी आहे.
चार्जिंग करून आलाय काय? <laughs> अच्छा, चार्जिंग व्हायची बाकी आहे. तुझ्या कुठलं काम आलाय?
मिक्सर
इकडे पूर्ण कांदा खोबरा आहे भाजलेला, वाटण चालू आहे. इकडे वाटण त्यानेच तर खरी टेस्ट येणार आहे. सगळ्यांना कामं वाटलेली आहेत.
हा बावीचं पाणी ना, विहिरीचा.
बावीचा विहिरीचा दोन दोन पाणी आहेत.
मी चालले आता वाटण घेऊन वाटायला घरी.
इथं मिक्सर झाला लुदू. संध्याकाळची वेळ आणि चिकन बनायच्या अगोदर खाली इकडे वडे बनवायची सुरुवात झालेली आहे. बऱ्याच महिला आल्या, त्यांनी 4-5 असे कढई लागल्यात, तिथे तळायची सुरुवात आहे वडे. आणि वडे कसे बनतात जरा बघून घेऊया.
एवढे वडे तळलेस तू, भारी रे,
मग मस्त येतात वडे, छान येतात.
छान येत आहेत.
हो,
एवढा पीठ आहे टोप भरून,
फुलतात पण मस्त,
बोलतात पण मस्त. सगळ्या हातोपाती काम चाललंय सगळ्यांचं.
मजा येते.
मजा येते ना काम करायला?
आणि चूल पेटवल्या मस्त.
चूल पेटवलंय, चुलीवरती जेवण बनते.
चुलीचं जेवण आहे, चुलीवरचं जेवण. बघ आता कशी फुलेल, वरती येते.
हा
काय भरायला का नको?
येत का नाही? हा.
हा, इकडे फुलली फुलली फुलली. त्या पोळ्या फुगवायची पण स्टाईल असते ना, एका साईडने पहिले शेकवायची चांगली, नंतर दुसऱ्या साईडने पहिले फुगवायची. मस्त झाले. इकडे बाकी आई पण आहेत.
नाही तो होणार नाही.
त्या साईडला बघताय ना, आज कोंबडी वडेचं बेत आहे, तर वडे बनतायत. या साईडला तर चिकन घालायला सुरुवात झालेली आहे. chicken rassa सुक्का असं दोन्ही असणार आहे आणि व्हेजमध्ये पण पावटे आणले. इकडे या साईडला बघा बटाटे उकडतात, फोडणीला कांदा खडे मसाले घातलेत. भात कालवायचा इकडे. त्या सगळ्या आठवणी आहेत, सगळ्या त्या सगळ्या मेमरीज आहेत, सगळ्या मेमरीज.
कधी
आलं लसूण पेस्ट पण घातले आता. कांदा मस्त फ्राय झाला आता. फोडणी भारी बनली ना ती, चिकन पण मस्त बनणार आहे. गरम मसाला, हळद हो टाक.
टाकू ना.
गरम मसाला वगैरे सर्व टाक अजून. गरम आहे ना, बस बस.
झणझणीत झणझणीत.
लाल तिखट टाकून देते ना, मस्त छान परतून घेऊ.
कांदा खोबऱ्याचा वाटण
बघा अजून लागेल काय मागायला.
एक नंबर काम. दोन्ही साईडला दोन चुला आहेत ना, म्हणून ते जरा धगले लागतंय. इकडे भाताला अंधार ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये भात टाकून घेतो.
भात भात भात.
काविलता कुठे आहे? सारखंच आहे आपण काविलता.
हो बारकाच हवा. ए काळीचं काय झालं इथल्या भाताचा?
गावठी कढीपत्ता,
अच्छा, तर कढीपत्ता टाकून घेतो. अनुभव नाही हे गावी आता मस्त चुलीवर मित्रांनो आमची आगोची पार्टी.
गावच्या चुलीची चवच भारी एकदम चिकनची. गावठी ते छोटा पडतो ना जरा.
सर्व आता मिक्स करून घेतो.
नाही तो बघून अजून कड नाही आलाय. आता येईल कड बघा.
वाटण बरोबर आहे ना की लागल? बरोबर आहे ना? इकडे आपला चिकन शिजतंय. भात झाला पण लगेच, कारण पाणी ठेवलंय ना आदान. झाला झाला, आता उतरा. बापन शिजल तो राहिला गेलेला.
धावला मारा ना.
हा इकडचा गावठी भात आहे आपला, घरगुती भात, अंकुर उपारीचा, मस्त फडफडीत होतो भात. आणि इकडे चिकनला बघा पाणी किती सुटलंय. पाणी टाकलंच ना अजिबात, पण पाणी सुटलंय चिकनला. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे घालायचं आहे. मस्त सुक्का घालणार आहे मी हा. इकडे जरासा रस्त्याची तयारी चालली इथे. वलय लावले बघा कशी टोपाला. रश्यासाठी बटाटे सगळ्यांना कामं दिलेली आहेत. लई टाइम झाला वडे करतात, बराच टाइम, कारण भरपूर वडे आहेत ना. हा गोली बघा कुठे आला, गोली बघायला खेळतोय नुसता दिवसभर. ये आवटा चढू नको, आवटा चढायचं ना बाबू. हे बघ पोली तुला गरम आहेत, गरमच खायची असते. नंदाई घालते रस्सा, रस्स्याला फोडणीला लसूण आणि टोमॅटो. चिकन घालून घेतोय आता रस्स्याचं.
चिकन टाकून घेतो आता.
चाय पितोय, चाय सगळ्यांना चाय.
कोरी करकरी चहा गावठी स्पेशल.
दमल्या भागल्या मस्त वाटतं. सो फायनली चिकन शिजतंय आता ऑलमोस्ट, आणि मीठ घालून घेतोय.
दोघांमध्ये पण मीठ टाकून घेतो.
तर्री मस्त आले,
पाणी दे, पाणी सुटलंय लय.
मस्तपैकी चिकन झालं बघा. आता हे असं दिसतंय पण तो आटेल उतरल्यानंतर. चला संध्याकाळची वेळ, चिकन वगैरे सगळं शिजलं ऑलमोस्ट आणि चाललं आम्ही घरी. आता घरी पाणी आलंय, बांग दिली बघा, पाणी आलंय. जातोय घरी, नंतर एकदाच येऊ. इथे बनलं जेवण, तिकडे जेवायचं मला. रात्री दिसेल तुम्हाला सगळं. सगळ्या महिला घरी घरी गेल्यात पाणी भरायला. सो मी पण जातो तिकडे, कारण घरी पाणी आलं की हातोपाती काय ना काहीतरी मदत करायला लागते घरी पण.
काय करतो गोली? कुठे गेली तू? एकटाच खेळतो? बॉल टाक मला. ए जबरदस्त बॉलिंग, जबरदस्त बॉलिंग. कॅच पकडा. ए आउट. जबरदस्त बॉलिंग, जबरदस्त बॉलिंग.
आज भाऊ गेलेले पाग लावायला, ते बघा एवढी मच्छी आणली टायमाला.
आता हे आम्ही जर डिस्ट्रीब्यूट करणार आणि वाटणार.
अर्धा टोप आहे आमचा, भरपूर झाली.
काका लावला देतो
ला.
हा डोला बघ कसा आहे, डोला डोला.
किती आलो आमच्या अंगणवाडीमध्ये. अंगणवाडीच्या इकडे पट्टांगण आहे, तिकडे आज जेवणाचा प्रोग्राम आहे. झाडू काढतात तिकडे आणि हळूहळू आता लहान पोरं जमा होत आहेत. लहान पोरांना पहिलं जेवण काढणार आहोत. प्रज्ञा आला त्यासाठी पहिली पंगत. कसं आहे चिकन?
एक नंबर मस्त झालाय.
भारी झाले ना?
हो छान.
वडे वगैरे मस्त, अनलिमिटेड जेवण आहे. अजा कसं आहे?
एक नंबर.
टेस्टी आहे ना?
दोन आजी आहेत.
हा आपला अजा पण आहे इकडे शेजारी. हा वो सगळ्यांना थंडा पण आहे. इकडे आमचे बाबा इकडे बसलेत. ये प्रज्ञ पण आला जेवायला. बघा मस्तपैकी एटीत चालत आलाय. आणि इकडे आमची फॅमिली, सार्थू आलाय, प्रांजू आई आहे. अरे पल्लूला आणायची मग तर आपण दुसऱ्या पंक्तीला बसूया. आता पहिली पंगत चालू आहे. ए प्रज्ञ इकडे ये. पहिली पंगत मस्तपैकी चालू आहे. जेवण अनलिमिटेड आहे जेवण. प्रज्ञूला पण वाडा पडला इकडे. अरे वा वा वा. चला आम्ही बसलो त्या पंक्तीमध्ये जेवायला. सोडं सोडं भेटत, देशी सोडं. आणि हे भावी वाढपी झाले. सुका चिकन
गेल्या वर्षी मस्त शोभत बसले होते पंगत.
एक नंबर, जबरदस्त. वडे, चिकन आणि रस्सा पण आहे वाटीमध्ये. रस्सा भरून आहे पूर्ण. पियाचा कसा फक्त ठेवलाय
हा हो हो, मला असं ट्रॅप केणार कसा?
How are you?
जेवायला. त्यांना दाखव, आवारी बोलतात ते.
हा, how are you? Agota party, agota party. कोली गावचा
हा
कोली मटन
कसं झालंय?
एकदम फर्स्ट क्लास.
या जेवायला,
हा, हसू नको तू.
या जेवायला.
चला सर्व जेवायला या.
जी कसं आहे? कसं झालंय? कसं झालंय? कसं झालंय?
मस्त मस्त.
कसं झालंय?
मस्त, एक नंबर आमच्या आगोटा party.
हे बघा, हे शेवटची पंगत आहे का, सगळे जेवण झाले. ए, नाचो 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 नाचो. हो हो, एक नंबर. नाचो. बघा इकडे आता संगीत खुर्ची सुरू झाली लहान पोरांची. फुल धमाल, फुल धमाल. रात्रीचे 11:30 वाजले बघा. ए, पडला. सो मित्रांनो, हा व्हिडिओ होता खास करून आमच्या आगोटा पार्टीचा. दरवर्षी मे महिन्याच्या एंडिंगला सगळे चाकरमानी परत एकदा शहराकडे वळण्याच्या अगोदर हा एक असा प्रोग्राम असतो, ज्या दिवशी व्हेज नॉनव्हेज जेवण बनतं आणि सगळेजण एकत्र जेवण करतात. मस्त रात्रीचा डान्स पण असतो. तुम्ही बघितलात या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कारण मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या गावाकडे गेला तर तुम्ही अशा प्रकारची मजा मस्ती करत असाल, तुमच्या पण गावामध्ये अशी टिपी वगैरे किंवा अशी पार्टी वगैरे होत असेल, तर तुम्ही हा व्हिडिओ रिलेट केला असेल तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला जरूर एक कमेंट करून जरूर सांगा, तुमच्या आठवणी सांगा. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, tata, see you, take care, thank you, bye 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 bye.